महाड औद्योगिक वसाहतीतील रसायन मिश्रित केमिकल पाण्यामुळे सावित्री नदी झाली प्रदूषित. महाड औद्योगिक वसाहतीमधील घातक केमिकल मिश्रित रसायन सांडपाणी थेट सावित्री नदीच्या पात्रात रात्रीच्या सुमारास सोडण्यात आलं. त्यामुळे मागील 8 दिवसांपासून सावित्री नदी मोठ्या प्रमाणात दूषित झालेली आहे. नदीमधील लाखो मासे हे मृत पडताय. मात्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ कारवाई करण्यास असमर्थ असल्याचं सिद्ध झालंय. महाड औद्योगिक वसाहतीमधील घातक रसायन मिश्रित सांडपाण्यामुळे आधीच औद्योगिक वसाहतीमधील नाले प्रदूषित झालेत. त्यामुळे औद्योगिक वसाहत परिसरात अनेक नाल्यांमधील मासे यापूर्वीच मृत्युमुखी पडलेत. मात्र तशीच परिस्थिती सावित्री नदीला आलेली आहे. मागील 8 दिवसांपासून सावित्री नदी पात्रात रात्रीच्या सुमारास महाड औद्योगिक वसाहती परिसरातील अनेक रसायन मिश्रित कंपन्यांनी सावित्री नदी पात्रात सांडपाणी सोडलंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नदीचं पात्र प्रदूषित झालेलं आहे. सावित्री नदीमध्ये मोठ्या प्रमाणात सारखं रसायन मिश्रित सांडपाणी सोडलं जातं. त्यामुळे नदीमधील मासे तर मृत्युमुखी पडले, परंतु नदीपात्रात पाणी पिण्यासाठी जाणाऱ्या पाळीव जनावरांना सुद्धा या विषारी पाण्याचा प्रादुर्भाव दिसतोय. पर्यावरणाचे सर्व नियम धाब्यावर बसवून प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी या रसायन मिश्रित सांडपाणी सोडणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करण्याची तयारी नसल्यानं त्याचा दुष्परिणाम सावित्री नदीवर दिसतोय. सावित्री नदीचं पाणी ऐन पावसाळ्यात पूर्णतः रासायनिक केमिकलमुळे लाल झालेलं आहे. अनेक ठिकाणी या केमिकलच्या पाण्यामुळे नदीला पांढरा केमिकलयुक्त फेसही आलाय. महाड औद्योगिक वसाहतीपासून ते दासगाव बंदरापर्यंत स्थानिक मच्छीमार पारंपरिक पद्धतीनं मासेमारी व्यवसाय करतात. मात्र मागील 8 दिवसांपासून ऐन पावसाळ्यात केमिकल मिश्रित सांडपाणी सावित्री नदी पात्रात सोडल्यानं पारंपरिक पद्धतीनं मासेमारी करणाऱ्या भोई समाजावर उपासमारीची वेळ ओढावली आहे. नदीपात्रात पावसाळ्यात पोहण्यासाठी गेलेल्या अनेक तरुणांना या रसायन मिश्रित सांडपाण्यामुळे अंगावर ॲलर्जी उठण्यास सुरुवात झालेली आहे. याबाबत नागरिकांकडून प्रदूषण नियंत्रण महामंडळाला कळवून देखील प्रदूषण नियंत्रण महामंडळ झोपी गेल्याचं सोंग करत असल्यानं महाडमधील नागरिक कमालीचे संतप्त झालेत. याबाबत केमिकल मिश्र सांडपाणी सोडणाऱ्या रासायनिक कंपन्यांना राजकारण्यांचा वरदहस्त असल्यानं सांडपाणी सोडणाऱ्या प्रदूषणकारी कारखान्यांवर कारवाई करण्याची हिंमत प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अधिकारी दाखवत नाहीत का, हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. सावित्री नदीजवळ राहणाऱ्या दादली, गोठे, मुठवली ते चेंबावेपर्यंत खाडी किनारी असणाऱ्या दोन्ही बाजूकडच्या गावातील नागरिकांनी प्रदूषणकारी पाण्यामुळे ते त्रस्त झालेले आहेत आणि आपली समस्या मांडलेली आहे. मात्र याबाबत प्रदूषण नियंत्रण महामंडळ डोळ्यावर काळी पट्टी बांधून आणि वातानुकूलित कार्यालयात बसून कागदी घोडे नाचवण्याचं काम करत असल्यानं दाद नेमकी मागायची तरी कुणाकडे, असा सवाल महाड तालुक्यातील जनता राज्य शासनाच्या औद्योगिक विभागाला आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाला विचारतीये.
महाड शहराजवळून वाहणाऱ्या सावित्री नदी पात्रात मागील 8 दिवसांपासून औद्योगिक वसाहतींमधील रासायनिक कंपन्यांनी प्रदूषित सांडपाणी नदीमध्ये सोडलं. त्यामुळे पारंपरिक मच्छीमारी करणाऱ्या भोई समाजावर उपासमारीची वेळ आली. सावित्री नदीमध्ये मोठ्या प्रमाणात रासायनिक सांडपाणी सोडल्यानं नदीचा पाण्याचा कलर पूर्णतः लाल झालाय. त्यामुळे या नदीमधील हजारो टन मासे हे मृत्युमुखी पडले आहेत. याला सर्वस्वी जबाबदार प्रदूषण नियंत्रण महामंडळातून येत्या 15 दिवसांमध्ये कोकणातील गणेशोत्सव सण हा साजरा होतोय. तर या सणासुदीच्या दिवसांमध्ये पारंपरिक मच्छीमारी करणाऱ्या भोई समाजावर नदीतील प्रदूषित सांडपाण्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे. या भोई समाजाला प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि CETPने आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा सावित्री नदी पात्रात पारंपरिक पद्धतीनं मासेमारी करणारा भोई समाज महाड औद्योगिक वसाहतीमधील CETPच्या कार्यालयाजवळ धरणे आंदोलन करणार आहे. हा इशारा तासगावमधील भोई समाजाचे नेते पांडुरंग सूर्यकांत निवाते यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांसहित प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि CETPच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
गेले 8 दिवस महाड MIDCचं रासायनिक पाणी सावित्री नदीमध्ये सोडून सावित्री नदी पूर्णतः दूषित झालेली आहे. पावसाळ्यामध्ये हे कारखानदार त्याचा फायदा उचलतात आणि जसं आहे तसं हे पाणी नदीमध्ये सोडलं जातं. त्याच्यामुळे पाण्यावरती एक प्रकारचा फेस निर्माण होतो. ज्या आमच्या महिला या पावसाळ्यामध्ये नदीकिनारी नदीवरती धुवायला जातात, गुरं पाणी प्यायला जातात किंवा काही लोक आंघोळीला जातात, यांचे सुद्धा आज प्रचंड हाल झालेले आहेत. अंगावरती एक प्रकारची पुरळ अंगावरती येते आणि ह्या पाण्यामुळे, घाणेरडे पाणी सोडल्यामुळे आज आमचे मच्छीमार व्यवसाय पूर्णतः बंद झालेला आहे. हजारो मासे आज मृत्युमुखी पडलेले आहेत. याची शासनाने चौकशी करावी आणि जे कारखानदार आहेत, CETP वाले आहेत, यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. कारण हे कारखानदार आणि CETP वाले हे संगनमताने भरपूर पावसामध्ये रासायनिक पाणी हे सावित्री नदीमध्ये सोडतात. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर गढूळ पाण्यापेक्षाही नदीचं पाणी लाल झालेलं आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार कारखानदार आणि CETP वाले आहेत. आणि म्हणून आम्हाला भोई समाजाला याबद्दल आर्थिक मदत करावी, अन्यथा आम्हाला सर्वांना CETPच्या समोर येऊन धरणे आंदोलन करावं लागेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.